नाही फाशी झाली तर आम्ही मंत्रालयात धडक मोर्चा काढू, मंत्रालय बंद करू आम्ही.
वाचा फुटली पाहिजे आणि या नराधमांना फाशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही.
लहान मुलींवर अत्याचार होण्याचे प्रमाण वाढलेले असून अशा नराधमांना जलद गती न्यायालयात खटले चालवून शंभर दिवसाच्या आत फाशीची शिक्षा.
चाळीसगाव शहर व ग्रामीण परिसरातील सर्व समाज बांधव, माता भगिनींना आवाहन करण्यात येते की सटाणा तालुक्यातील खमताने या गावात आपल्या नाभिक समाजातील दहा वर्षीय चिमुरडीवर एका सत्तर वर्षी नराधमाने शारीरिक व लैंगिक अत्याचार करून तिला अत्यंत पीडा व त्रास दिला. अशा राक्षसी प्रवृत्तीच्या हैवानावर तात्काळ फौजदारी होऊन त्याला फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी व समाजात अशा हैवानांना जरब बसावी अशी कठोर शिक्षा व्हावी. यासाठी दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे सकाळी अकरा वाजता त्या नराधमाला फाशीची शिक्षा होण्यासाठी एकत्र होऊन तहसीलदार साओ यांचे समोर या घटनेचा जाहीर निषेध करावा व त्या पीडित बालिकेस न्याय मिळवून देण्यासाठी सर्व समाज बांधव, माता भगिनींनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून त्या नराधमास केवळ फाशीची शिक्षा व्हावी यासाठी तक्रार करावी ही विनंती.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले चाळीसगाव शहरातील सकल नाभिक समाज मंडळ चाळीसगाव तसेच इतर समाज मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. आपले चाळीसगावचे पोलीस निरीक्षक अमित कुमार बनेल साहेब या ठिकाणी हजर आहेत. यांना आपण खास करून निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत. तर अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. सटाणा तालुक्यात खमताळे गाव या ठिकाणी एक नऊ वर्षाची बालिका, त्या मुलीवर सत्तर वर्षाच्या नराधमाने अत्याचार केलेला आहे. तो तिला चॉकलेट अनेक प्रकारचे आमिष दाखवून त्या मुलीशी जवळजवळ दोन तीन महिन्यापासून त्याचे का अतिशय अतिप्रसंगाचे कार्य सुरू होतं. तर अशा नराधमास आपल्या सकल नाभिक समाजाची एक विनंती आहे की वरच्या वरच्या लेवलला जे मंत्री तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी या प्रकरणाकडे लक्ष घालावे. तसेच आपले चाळीसगावचे पोलीस उपनिरीक्षक यांनी आपली माहिती त्यांच्यापर्यंत सादर करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि या ठिकाणी जमलेला समाज आहे, आमचा जो नाभिक समाज आहे अतिशय अल्प असा नाभिक समाज आहे, त्याच्यावर होणारा अन्याय गेल्या काही वर्षापूर्वी सुद्धा साहेब नगर जिल्ह्यामध्ये अनेक अशाच एक बालिकेवर एका नराधमाने अत्याचार केला होता. तो पाच सहा वर्षापूर्वी घडलेली घटना, परंतु या नराधमाला काही वरच्या लेवलची शिक्षा होत नाही, फाशी होत नाही तोपर्यंत इतर समाजामध्ये सुद्धा आता आपण मागे बघितलं मालेगावमध्ये डोंगराळे गावामध्ये लेटेस्ट आता मागच्या महिन्यातली घटना आहे, या ठिकाणी सुद्धा अत्याचार झालेला आहे, बलात्कार झालेला आहे, त्या मुलीवर अन्याय झालेला आहे, त्या नराधमा सुद्धा मोकळ्या याच्याने सोडलेला आहे. तर अशांना कमीत कमी म्हणजे कमी फाशी नकोच, त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि चाळीसगाव तालुक्यातर्फे आम्ही हे निवेदन सादर करतो. साहेब, ते स्वीकारा आणि योग्य ती वरच्या.
सत्तर वर्षीय नराधमाने अत्याचार केला. पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सातत्याने हे प्रकार खूप होत आहेत. अल्पवयीनांवर बलात्कार करण्याचे प्रकार मागील चार वर्षामध्ये खूप वाढलेले आहेत. मग ती गोंडगावची घटना असेल, खमताण्याची घटना असेल, डोंगराळ्याची घटना असेल किंवा यापूर्वी झालेली कोपर कोपर्डी घटना असेल, तर लहान मुलींवर अत्याचार होण्याचे प्रमाण वाढलेले असून अशा नराधमांना जलद गती न्यायालयात खटले चालवून शंभर दिवसाच्या आत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशा कोवळ्या मुलांना टार्गेट बनवून जर कोणी नराधम अशी असे कृत्य करत असेल तर त्यांना त्वरित फाशी देऊन समाजापुढे एक निर्माण भय निर्माण होईल असे परिस्थितीने सरकारने पावले उचलली पाहिजे. आणि नाभिक समाजाच्या मुलीला जो अत्याचाराला सामोरे जावं लागलं, नाभिक समाजाला या गोष्टींवर त्वरित न्याय मिळवून द्यावा ही विनंती करतो शासनाला. धन्यवाद.
ओके. माले सटाणा तालुक्यातील खमताणे येथील एक दहा वर्षीय बालिकेवर अत्याचाराचा गु गुन्हा झालेला आहे आणि परिस्थिती पाहता मालेगाव तालुक्यामध्ये येत्या आठ दिवसामध्येच दोन अल्पसंख्याक परिवारातील मुलींवरती म्हणजे आता अल्पसंख्याक अल्पवयाच्या मुलींवरती अत्याचार झालेला आहे आणि गावगाड्यामधील अल्पसंख्याक समाज असल्या न्हावी सोनार या समाजावर अत्याचार झालेला आहे आणि याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि या नराधमांना फाशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही आज आमच्या सकल नाभिक समाज चाळीसगाव, सायगाव, पिलकोट, टाकळी, वागडू इथून आडगाव या समाज सर्व समाज इथं चाळीसगावला पोलीस स्टेशन निवेदन देण्यासाठी माननीय पोलीस निरीक्षक अमित कुमार मंडळ साहेबांना निवेदन दिलं आहे.
टाकळी, आडगाव.
त्याचप्रमाणे चाळीसगावचे तहसीलदारांना सुद्धा आम्ही निवेदन देण्यासाठी जात आहोत आणि या सर्वांना आमची एकच विनंती आहे की या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि आमचा जो समाज आहे, गोरगरीब अल्पसंख्याकाचा समाज आहे गावगाड्यातला, त्याला न्याय मिळाला पाहिजे.
बंद करा हो.
जर त्याला न्याय मिळत नसेल तर शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या या राजकारण्यांना कुठेतरी जाब विचारला पाहिजे आणि यांची जागा दाखवली पाहिजे. मालेगाव तालुक्यात हा दादा भुसे शिवसेनेचे मंत्री आहेत, पण त्या मालेगाव तालुक्यामध्येच अशी या घटना घडत आहे आणि शिवाजी महाराजांनी पा ज्या पाटलाची चांडाळ चौक केली होती, चौकट केली होती अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये, तशी त्यांची या गुण नराधमांसुद्धा त्या पद्धतीने त्यांच्यावर अन्याय झाला पाहिजे, त्यांच्या शिक्षा झाली पाहिजे व त्यांना न्याय दिला पाहिजे, हीच आमची सर्वांना समाजातर्फे विनंती आहे.
ओके.
नम
आता सर्वांना नमस्कार. नम्र विनंती अशी की ही जी घटना घडली आहे, खूप गलिच्छ घटना घडली आहे.
मागं घे ना दादा.
सत्तर वर्षाच्या नराधमाने एका दहा वर्षाच्या बालिकेवर लैंगिक छळ केला आहे आणि हे कुठल्याही समाजात असं घडता कामा नये.
बस.
याच्यासाठी शासनाने कठोर पावले उचलून संबंधित गुन्हेगारास चौकातून फाशी दिली पाहिजे, हीच शासनाला एवढी विनंती आहे. आणि इथं बऱ्यापैकी समाज बांधव जमा झाला आहे. भविष्यात अशा घटना कुठंच घडायला नको, ही एक नम्र विनंती.
खरं तर नाभिक समाज हा अ, सदर आरोपीला अ, फाशी व्हावी या अ, भूमिकेवर ठाम आहेत. आपल्या मागण्या मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका, रणनीती काय असणार आहे?
उपोषण करू आम्ही
त्याच्यासाठी सर्व समाज बांधव उपोषणाला बसतील.
आणि उग्र आंदोलन छेडलं जाईल.
आणि मंत्रालयात धडक मोर्चा नेऊ आम्ही.
बोला.
ही जी केस झालेली आहे ती पाच कोर्टात चालावी. आमची नाभिक समाजाच्या वतीने दादासाहेब उज्ज्वल निकम यांचीच नेमणूक करण्यात यावी आणि नाही फाशी झाली तर आम्ही मंत्रालयात धडक मोर्चा काढू, मंत्रालय बंद करू आम्ही. पुरा महाराष्ट्राचे नाभिक समाज इतर बारा बुलेदारांना सोबत घेऊन आम्ही मंत्रालयात मोर्चा मोर्चा काढू आणि बंद करू, मंत्रालय बंद करू.
मंत्रालयामध्ये धडक मोर्चा नेऊ.
एवढी आमच्यात नाभिक समाजात पावर आहेत. अन्याय अत्याचार आतापर्यंत आम्ही भरपूर सहन केला. याच्या पुढं नाभिक समाज इतर समाज बारा बुलेदार अत्याचार अन्याय सहन करणार नाही. आम्ही सकल नाभिक समाजाच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत.